नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत ते रताळ्याचे गोड काप. रताळी पहा मी गोल गोल कापून घेतले आहेत. जास्ती पातळ करायची नाही आहेत, ह्या एवढ्या आकारातच ठेवायचा आहे, म्हणजे आपला तो रताळ्याचा काप एकदम सुंदर होतो, तुटत नाही मुख्य म्हणजे. आता हे जे साल काढले इथे थोडीशी जरा जास्ती माती वाटत होती म्हणून मी हे साल काढून टाकलं आहे. इथे माती नाही आहे म्हणून मी हे साल ठेवलं आहे. ही पहा, ही सर्व रताळी मी अशी कापून घेतलेली आहेत. आता मात्र एक गोष्ट करायची, ही अशी कापून झाली की आपण ही कोरडी करून घेतलेली आहे धुवून स्वच्छ. लगेच काप करायला घ्यायचे, ठेवायचं नाही आहे, नाहीतर ते रताळं आता काळं पडायला लागेल. आपण ह्याच्यासाठी ही अर्धा किलो रताळी घेतलेली आहे. तूप घेतलेलं आहे, हे 2 चमचे तूप घेणार आहे. चमचा तुमचा कसाही घ्या, पण हा खायचा चमचा घेतलेला आहे. एवढं 2 चमचे मी तूप घालून घेणार आहे. ही पावडर केली आहे काजू बदाम अशी एकत्र पावडर आहे, थोडी भरड आहे. साखर लागणार आहे. साखर ही छोटीच एक वाटी आहे, लागल्यास तुम्ही अजून घालू शकता. तुम्हाला जर अगदी गोडमिठ्ठं हवं असेल तर थोडं साखरेचं प्रमाण वाढवायचं. आता आपण कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात 2 चमचे तूप घालून घेऊया आणि बनवूया रताळ्याचे काप, गोड काप. हे पहा, इथे 2 चमचे तूप घालून घेतलं आहे. हा चमचा घेतलेला आहे, आपण जे पोहे खातो तो चमचा आहे. आता ह्याच्यात आपण रताळी घालून घ्यायची आहे. तूप तापलेलं आहे, ह्याच्यात आपण हे रताळ्याचे काप सोडून द्यायचे आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे. हे जे काप मी तुम्हाला आता दाखवत आहे, हे बघा, ते कोरडे ठणठणीत झाले पाहिजे. धुवून आपण असे कोरडे केलेले आहेत. पंख्याखाली थोडेसे तुम्ही 5 मिनिटं ठेवले तर ते लगेच कोरडे होतात. पाण्याचा अंश घेऊ नका. गॅस मोठा ठेवलेला आहे. आता हे 1-2 सेकंद मी फक्त परतणार आहे आणि लगेच साखर घालणार आहे. हे शिजवून घ्यायचे नाही आहेत, झाकण ठेवून हे शिजवायचे नाहीत. हे आपण जर झाकण ठेवून शिजवले ना तर ह्याला म्हणजे खूप शिजतात ते आणि मग त्याचं मेण होतं. मग आपल्याला गोड काप हे अख्खे अख्खे मिळत नाहीत, थोडासा त्याचा तुकडा होतो. तुम्हाला जर झाकण ठेवायचंच असेल तर 1-2 मिनटं, 2 मिनिटापेक्षाही कमी ठेवा. आता तुमच्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवून दाखवत आहे, पण अगदी 2 मिनिटापेक्षा कमी झाकण मी ठेवणार आहे. हे पहा, हे तुपामध्ये मी परतून घेतले सगळे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी 1-2 मिनिटं मी फक्त झाकण ठेवून घेत आहे. याला जास्ती झाकण ठेवायचं नाही, कारण रताळं पटकन शिजतं.
तर 2 मिनिटं आपण झाकण ठेवूया. गॅस मोठाच ठेवलेला आहे, गॅस कमी करायचा नाही. हे पहा, 2 मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढून घेणार आहे. जास्ती झाकण ठेवायचं नाही, रताळं पटकन शिजून जातं. आता ह्याच्यात मी एक मिठाचा दाणा घालून घेत आहे. हे पहा, चिमटीभर मीठ घेतलं आहे, ते असं पसरून घालायचं आहे. आणि ही साखर घेतली आहे, ही छोटी एक वाटी आहे, पण अगदी गोड मीठ हवे असतील तर सव्वा वाटी साखर घ्या, बारकी सव्वा वाटी. आता इथेच उभं राहायचं आणि असं सारखं हे हलवून घ्यायचं. याच्यात गुळाचा वापर केला तरी पण चालून जाईल, गुळही तेवढाच लागेल. साखर खात नसाल तर गुळ घालायचा, एक छोटी वाटी गुळ. आता ही साखर आपली लगेच पहा विरघळायला पण लागलेली आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे, गॅस अजिबात बारीक करू नका. बारीक गॅसवर स्वयंपाक चांगला होत नाही आपला. जिथे पाहिजे तिथे आपण बारीक करतोच, पण आता ह्याला आपल्याला गॅस मोठाच हवा आहे. आता हे पहा, सर्व कापांना साखर लागून गेलेली आहे. आता हे झटपट तयार होतील. 10 मिनिटाच्या आत हे काप तयार होतात. आता आपण ही पावडर जी केली आहे, काजू बदाम पिस्ता अक्रोड, तुम्ही जे काय घेणार ते घ्या, भरड घ्या, पूड घ्या, मिक्सरवर काढले तरी पण चालेल. मी हे मिक्सरवरच काढून घेतलेलं आहे. असे बनणार आपले रताळ्याचे गोड काप. मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला उपासाला काय करायचं हा जर प्रश्न असेल तर एकदा असे गोड काप अवश्य बनवा, घरी अवश्य करून पहा, झटपट तयार होतात. आपल्याकडे तूप असतंय, काजू बदाम पिस्ता काही कंपल्सरी नाहीये, नुसती साखर रताळं आणि तूप याच्यावरही हे काप होऊ शकतात. हे पहा, मी गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि इथेच उभी आहे, हे सोडून कुठेही जायचं नाही. आणि हे असं परतत राहायचं. आता ह्याच्यामध्ये रताळंही शिजतं, एक 5 मिनिटं द्या मला याला, हे रताळं पण शिजेल आणि खुटखुटीत रताळ्याचे काप तयार होतील.
हे पहा, आपले रताळ्याचे गोड काप तयार झालेले आहेत. बरोबर 10 मिनिटाच्या आत, फार फार तर 10 मिनिटं एवढीच लागतात ह्याला. हे पहा, काप एकदम सर्व शिजलेले आहेत. कढईत एखादं बाजूला घ्यायची फोड आणि कालथा घालून बघायचा, म्हणजे तुम्हाला समजणार. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे बेदाणे घालते आहे. स्वराला बेदाणे पाहिजे आहेत म्हणून, नाहीतर बेदाणे तुम्ही घातले नाहीत तरी चालून जाईल. ही आपली वेलची पावडर, ही तर महत्त्वाची आहे, ही घालून घ्यायची आहे. आता ही वेलची पावडर मी साखरेतच केलेली आहे, त्यामुळे अजून थोडीशी साखर ह्याच्यामध्ये जाणार आहे. आता साखर कुठली वाटी घेतली असा प्रश्न जर तुम्हाला असेल तर बघा, ही आमटीची वाटी आहे. ही एक वाटी मी घेतलेली आहे, 1 ते सव्वा वाटी एवढी साखर खूप होते. आणि रताळं तुपात 1-2 मिनटं परतायचं, 2 मिनटं झाकण ठेवायचं आणि लगेच साखर घालायची. इथेच उभं राहायचं आणि असं ढवळून घ्यायचं की काप तयार होतात. काजू बदाम पिस्ता पावडर किंवा काप किंवा तुमचे बेदाणे हे सगळं तुम्हाला हवं असेल तरच घाला, ऑप्शनल आहे, नाहीतर असे नुसते कापही छान होतात. हे पहा, तयार झालेले आहेत. आता हे गार झाले की अजून मोकळे मोकळे छान दिसतील. आता हे थोडंसं कालथ्याला जे लागते ते आपण आता चमच्याने आधी काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल तूप 2 चमचे एकदम बरोबर आहे. जास्ती तूप घातलं तर काय होईल, ते तुपट्ट होतात आणि मग ते खावत नाही. आता थंडी असेल तर तूप थिजून जाईल, पण जर गरमाच्या दिवसात तुम्ही हे करणार तर ते तूप पातळ पातळ होत जातं. हे पहा, आपले काप तयार झालेले आहेत. रताळ्याचे गोड काप मार्गशीर्षातल्या गुरुवारी एकदा तरी अवश्य घरी करा आणि खाऊन पहा. आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ही अश्विनीची तुम्हाला विनंती आहे. हे पहा, हे जे दिसतंय हे असं कढईत बाजूला घ्यायचं आणि याला एक कालथा मारून पाहायचा. हे पहा, एकदम शिजलेलं आहे. आता हे गरम नाही खाता येत, हे गार खायचे. आता हे गार करून घ्यायचे आधी, मग हे सुटे सुटे होतील, हे असेच नाही राहणार. आता हे कढईत आहे, त्यामुळे हे कढईमध्ये कुठलीही भाजी किंवा कुठलाही पदार्थ हा खाली उतरतो, म्हणून हे जर पसरट भांड्यात केले तर एकदम मस्त होतील.
किंवा आता हे कढईत मी केलेत, पण हे आता मी काढून घेणार आहे. हे आता कढईत मी ठेवणार नाही, गरम कढईत हे ठेवायचे नाही, मग ते जास्ती होऊन जातील, मग त्याची मजा येणार नाही, तो रताळ्याचा शिरा होऊन जाईल. आता हे झालेले आहेत, हे मी काढून घेते. थंड झाले की आपण पाहूया चवीला कसे झाले आहेत, म्हणजे ते मी बघणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, गॅस मोठाच ठेवलेला आहे. फक्त 1-2 मिनटं मी मध्ये गॅस मध्यम केला होता, बारीक नाही करायचा, मध्यम करायचा. आता मी गॅस बंद करत आहे. मंडळी, आपण काप आता काढून घेतले आहेत. हा काचेचा बाउल आहे पसरट, ह्याच्यामध्ये मी काढून घेतले आहेत. हे पहा, हे रताळ्याचे गोड काप अतिशय सुंदर झालेले आहेत. मी चव पाहिली आहे, कारण ती मलाच बघायला पाहिजे, त्यामुळे मी चव बघून सांगते तुम्हाला. एकदम झकास झाले आहेत, भन्नाट लागतात. अजून थोडेसे गार व्हायला पाहिजेत, अजून थोडेसे हे गरम आहेत, फक्त हे काढून घेतले आहेत. आता हे गार झाले की फ्रीजमध्ये ठेवाल तर अजून ह्याची छान मजा येईल. हे असे रताळ्याचे गोड काप अवश्य घरी करून पहा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अश्विनीची तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.